जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात होळी शिमगा निमित्त यात्रा उत्साहात, फाग मागण्याची प्रथा आजही टिकून, लाखोंची उलाढाल. सुरगाणा तालुक्यात आदिवासी बांधवाची दिवाळी म्हणजे होळीचा सण. तालुक्यात होळी हा सण आदिवासी बांधव गाव, पाडा, वाडी वस्तीवर मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तालुक्यात दुर्गा देवीची यात्रा भरते. या यात्रेत आदिवासी बांधव होळी सणाचा बाजारहाट करण्यासाठी हजारोच्या संख्येने हजेरी लावतात, त्यामुळे आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात होत असते. यात्रेत जिल्ह्याभरातूनच नव्हे तर राज्यबरोबरच इतर राज्यातील व्यावसायिक हजेरी लावतात. मिठाई, नवीन कपडे, मुलांसाठी खेळण्या, चैनीच्या वस्तू, खजूर, गूळ, खोबरे, वाटी याची खरेदी केली जाते. चक्रीय पाळणे, मौत का कुआ, रहाट पिळणे, गोंदणे टॅटू काढणे याकडे तरुण पिढी आकर्षित होतात. तमाशा, मनोरंजक कार्यक्रम, पारंपरिक मुखवटे नृत्य, मादोळ नृत्य, पावरी नृत्य या लोकसंस्कृतीचे दर्शन घडते. आदिवासी संस्कृती लोककला पहावयास मिळते. यात्रोत्सवात अनेक लहान मोठे पाळणे, तमाशे तसेच इतर करमणूक कार्यक्रम, हॉटेल, खेळणी दुकाने, आईस्क्रीम पार्लर आदी व्यवसायातून मोठ्या प्रमाणात आर्थिक यात्रेत उलाढाल होत असते. त्यामुळे या यात्रेत हजारो तरुणांच्या हाताला काम मिळत असल्याने अनेक छोटे मोठे व्यावसायिक यात्रेत येत असतात. सुरगाणा तालुक्यासह महाराष्ट्र, डांग, गुजरात सरहद्दीवरील अनेक गावातील तसेच रोजगार, व्यवसाय, नोकरी धंदा निमित्ताने बाहेर गावी असलेले चाकरमानी नागरिक होळी सणानिमित्त यात्रोत्सवाला येत असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यात्रेत बोहाड्यातील सोंगे मुखवटे वाजंत्री वाजवून मनोरंजन करीत पाच ते दहा रुपये फाग मागण्याची प्रथा आजही कायम टिकून आहे. यात्रेत लाखो रुपयांची उलाढाल होत असते. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.